ठाणे शहर आणि घोडबंदर मार्गावर सतत होणारी वाहतूक कोंडी नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. दिवसा अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी घालण्याची मागणी केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन वाहतुकीचे नियमन करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाने 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सकाळी 6 वाजता ते रात्री 9 वाजेपर्यंत गुजरात बाजूकडून ठाणे दिशेला जाणारी 10 चाकी आणि त्यापेक्षा अधिक चाके असलेल्या अवजड वाहनांची वाहतूक बंद करण्याच्या अधिसूचना जारी केल्या. चिंचोटी नाका येथे 10 आणि त्यापेक्षा अधिक चाकांच्या अवजड वाहनांना प्रवेश बंद राहणार आहे. गुजरात बाजूकडून ठाणे आणि JNPT दिशेने जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी तलासरी, चारोटी आणि मनोर या ठिकाणी वाहन उभे राहून ठेवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. रात्री 9 वाजेनंतर इच्छित स्थळी जाण्यास या वाहनांना परवानगी मिळणार आहे. अत्यावश्यक सेवा देणाऱ्या वाहनांना ही बंदी लागू होणार नाही. वाहतूक नियमांचे काटेकोर पालन होण्यासाठी महामार्गावर वाहतूक पोलिसांसोबतच खासगी वॉर्डनचीही नेमणूक केली जाणार आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग आणि ठाणे नवी मुंबई JNPT Bhiwandi कल्याण दिशेच्या प्रमुख राज्य मार्गांवर पावसामुळे दुरावस्था निर्माण झाली आहे. घोडबंदर मार्गावर पर्यायी मार्ग म्हणून असलेले मनोर वाडा भिवंडी, चिंचोटी भिवंडी, वाडा शहापूर, शिसार अंबाडी, कंचाड कुडूस या रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी आहे. परिणामी पालघर जिल्ह्यातून ठाणे, मुंबई, पनवेल आणि कल्याण परिसरात रस्ते मार्गाने जाण्यास 4 ते 5 तासांचा वेळ लागतो. The police news bureau, Ghodbunder.